डाळिंब्यांची उसळ हा मराठी पारंपरिक पदार्थांमधला सगळ्यांचा एक खूप आवडता प्रकार आहे. यात घातलेल्या मोजक्या सौम्य साहित्यामुळे डाळिंब्यांची उसळ सौम्य तरी अतिशय चविष्ट लागते. चला बघूया कशी करायची सात्विक आणि चविष्ट डाळिंब्यांची उसळ. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. उसळ करण्यासाठी आपण हे एक वाटी कडवे वाल घेतलेत. कडवे वाल दोन तीनदा स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेले कडवे वाल पातेल्यात काढून त्या वालाच्या दुप्पट तिप्पट पाणी घालून भिजायला ठेवूया. आपण कडवे वाल भिजवले होते, त्याला दहा बारा तास झालेत. हे पहा, वाल भिजून छान फुगलेत. भिजलेले वाल एक दोनदा स्वच्छ धुवून घेऊया. यामुळे वालाला कुबट वास येत नाही. कॉटनच्या कापडात भिजलेले वाल घालून त्याचं घट्ट गाठोडं बांधून घेऊ. त्यावर चांगलं जड वजन ठेवूया. वरून पोतही घालू, म्हणजे वालाला चांगली ऊब मिळेल. आपण वाल बांधून ठेवले होते, त्याला चौदा पंधरा तास झालेत. वाव, हे बघा किती छान मोड आलेत. मी चार पाच तास आधी वाल बघितले होते तेव्हा मोड थोडे लहान होते. आता मोड आलेले वाल मोठ्या वाडग्यात काढून एकदा स्वच्छ धुवून घेऊया. मोड मोडू न देता अलगद वाल धुवावे लागतात. स्वच्छ धुतलेल्या वालात हे चांगलं गरम पाणी घालून दोन तीन तास झाकून ठेवूया. बोटाला सहन होणार नाही इतकं हे गरम पाणी आहे. असं गरम पाणी घालून ठेवल्यामुळे वाल सहज सोलता येतात. मोड आलेल्या वालात गरम पाणी घातलं होतं, त्याला दोन तीन तास झालेत. हे बघा, काही सालं तर आपोआपच निघाली आहेत. चॉपिंग बोर्डवर थोडे थोडे वाल निथळून घेऊन काढूया. सवय असलेल्यांना वाल असे दोन्ही हातांनी सहज सोलता येतात. डाळिंब्यांची उसळ करण्यात वाल सोलणं हे सगळ्यात किचकट काम आहे. पण दोन चार जणी पाटावर वाल सोलायला घेऊन बसल्या की पूर्वी कितीतरी वाल चुटकीसरशी सोलले जायचे. काही मोड न दिसणारे वाल सोलायला थोडेसे अवघड जातात. बऱ्याचदा त्यालाही आतून मोड आलेले असतात. वाल असे पाटावर ठेवूनही सोलले जातात. आता याच पद्धतीने आपण सगळे वाल सोलून घेतलेत. हे बघा, डाळिंब्यांची उसळ करण्यासाठी हे असं सगळं अगदी साधंसुधं साहित्य लागतं. सगळ्यात आधी दोन तीन मिरच्या चिरून घेऊ. कोथिंबिरीच्या काड्या अगदी बारीक चिरून घेऊ. कढीपत्त्याची पानंही काढून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. सोललेल्या डाळिंब्या हलक्या हाताने धुवून घेऊया.
जाड बुडाच्या पॅनमध्ये दीड दोन टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद आणि हिंग घालू. लगेच चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि वाटलेला हिरवा मसाला घालून परतूया. मसाला हलका तळला गेला की त्यात डाळिंब्या घालून अलगद हाताने परतून घेऊ. डाळिंब्या परतण्यासाठी असा छोटासा झारा खूप सोयीचा पडतो. डाळिंब्या थोड्या परतल्या गेल्या की त्यात दोन तीन आमसुलं घालून परतू. आमसुलाऐवजी आगळही वापरू शकता. आता यात एखाद दीड वाटी गरम पाणी घालून परतून झाकण लावूया. मंद गॅसवर साधारण सात आठ मिनिटं डाळिंब्या शिजू देऊया. हे बघा, डाळिंब्या छान शिजल्या आहेत. आता यात मीठ घालू. अर्धा टीस्पून गोडा मसाला आणि अर्धा टीस्पून धने जिरे पावडर घालू. एखादा टेबलस्पून गूळ घालू. तीन चार टेबलस्पून ओलं खवलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालून ढवळून घेऊया. या स्टेजला पाणी कमी वाटलं तर थोडंसं गरम पाणी घालू शकता. आता उसळ झाकण ठेवून शिजू देऊया. बघा, या छोट्याशा झाऱ्यामुळे डाळिंब्या अजिबात मोडत नाहीत. आपली साधीसुधी आणि अतिशय टेस्टी अशी डाळिंब्याची उसळ तयार आहे. वरून परत थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून खायला घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. अशा अजून कोणत्या रेसिपीज पाहायला तुम्हाला आवडतील हेही मला सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!